नमस्कार मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे प्रश्न येत होते की भैया साईट website ही बंद पडलेली आहे, व्हेंडर सिलेक्शन देखील दिसत नाही आहेत. पहिल्यांदा तरी काही चौदा पंधरा कंपन्या दिसायच्या, परंतु आता एक देखील कंपनी दिसत नाहीये. तर व्हेंडर सिलेक्शन कधी चालू होणार? कारण आम्ही पेमेंट करून देखील त्या ठिकाणी अडकलो आहेत. आमचे बावीस हजार, कोणाचे बत्तीस हजार, तर कोणाचे चाळीस पंचेचाळीस हजार त्या ठिकाणी अडकून बसलेले आहेत. मग व्हेंडर सिलेक्शन कधी येणार आहे? तर याविषयी काहीतरी माहिती द्या किंवा व्हिडिओ बनवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे तीच माहिती सांगणार आहेत की व्हेंडर सिलेक्शन नेमकं कधी येणार आहे, कंपन्या नवीन कधी ॲड होणार आहेत आणि नंतर कधी फॉर्म चालू होतील भरण्यासाठी. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू केलं नसेल करून घ्या, जेणेकरून असंच नवीन काय अपडेट आलं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करत असतो, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचत राहील. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या देखील कमेंट येतात की आम्ही ती माहिती बघितलेली होती, तुम्ही तीच माहिती टाकता. तर काही तुमच्यासाठी ही माहिती टाकलेली नाही. ज्या शेतकऱ्यांना माहिती नव्हती किंवा ज्यांना कोणाला माहीत नसतं ना त्यांच्यासाठी ही माहिती टाकलेली असते किंवा त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवलेला असतं. तर सर्वप्रथम आपण बघूयात की नवीन website म्हणजे website जी आहे ती बंद आहे सध्या, ती कधी चालू होणार आहे, मेंटेनन्सचं काम चालू आहे. पहिल्यांदा काय केलेलं आहे की मागे पहिल्यांदा एक सत्तावीसशे अठ्ठावीसशे तीन हजार अशा आसपास सोलरचा कोटा त्या ठिकाणी येत होता आणि त्यानुसार कंपनी त्या ठिकाणी मटेरियल देखील प्रोव्हाइड करू शकत होती. परंतु आता magel tyala solar कृषी पंप योजना असून त्या अंतर्गत दहा एक लाख फॉर्म देण्याचा उद्देश सरकारचा आहे. परंतु कंपनीला वर्क ऑर्डर दिल्यापासून देखील मटेरियल तयार व्हायला किंवा तिथून पुढे यायला देखील टाइम लागत आहे आणि काही कंपन्यांचा कोटा त्या ठिकाणी भरला गेला असल्यामुळे त्या कंपन्याला त्या ठिकाणी कोटा भेटत नाहीये. आणि भरपूर सारे असे सोलर आहेत की त्यांचं आणखी बिल देखील निघलेलं नाहीये आणि ते बिल निघाल्यानंतरच त्या ठिकाणी कंपनीनं नवीन व्हेंडर सिलेक्शन किंवा नवीन कंपन्या त्या ठिकाणी देण्यासाठी त्यांनी निवडलेलं आहे किंवा त्यांनी त्या ठिकाणी तिथे निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं जोपर्यंत नवीन बिल ते त्यांचे ते बिल निघत नाही आहेत कंपन्यांचे तोपर्यंत त्या ठिकाणी सोलर हे व्हेंडर सिलेक्शनसाठी येणार नाही आहे, त्याची आपण दक्षता घ्यायची आहे. कारण ज्यावेळेस व्हेंडर सिलेक्शनला सोलर येतील, एक चौदा पंधरा सोलर नंतर देखील येणार आहेत. आता देखील काही काही ठिकाणी यायला चालू आहेत, एका दुसरा सोलर येत आहे, परंतु जास्त येत नाही आहेत, चौदा पंधरा असे येत नाही आहेत, फक्त एका दुसरा येत आहे. परंतु तुम्हाला जर चांगला सोलर पाहिजे असेल किंवा एखादा टिकाऊ सोलर पाहिजे असेल थोडा वेट करा. आपण जसं काही येईल माहिती व्हिडिओ त्या ठिकाणी टाकणार आहेत. आणि असं जर तुम्हाला काही अपडेट बघायचं असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन काही अपडेट आलं तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येईल.